प्रक्रियेसाठी म्हणजे मेंटल हेल्थ इश्यूज आणि त्याबरोबर हे जे टॉर्चर वगैरे सारख्या घटना ज्या येतात त्याला अड्रेस कुठली शाळा कसं करते, म्हणून मी त्याला विशाखा कमिटीशी जॉईन करते की त्या दोन्ही सिमिलर सिच्युएशन म्हणजे हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस याच्यासाठी विशाखा कमिटी काढली, तशीच प्रत्येक शाळेमध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे आणि नसेल तर मला असं वाटतं हे कंपल्सरी भारत सरकारने प्रत्येक शाळेत केलं पाहिजे.
आपल्या मतदारसंघातली एक बाब गोस्वामीची समोर आली आहे.
महायुती
वयोवृद्ध नागरिक आहेत सोळा, त्यांना आता रस्त्यावर राहायची वेळ आली. त्यांना रस्त्यावर ठेवण्यात आलं किंबहुना वय ते वृद्धाश्रम चालवणारा व्यक्ती आहे, त्यांना म्हटलं की संध्याकाळी जोपर्यंत मला रूम देत नाही तोपर्यंत मी यांना ठेवू शकत नाही. ससून हॉस्पिटल आता त्यांना माघारी घ्यायला तयार नाही. त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ही रस्त्यावर थंडीमध्ये राहत असल्याचं समोर आले. एबीपी माझ्यावर हा प्रकार समोर आला.
तुमच्या चॅनलवर मी सकाळी ती बातमी जरूर पाहिली आणि मी स्वतः पुणा म्युनिसिपल कमिशनर, त्यांची खरं तर आज कमिशनरांची तब्येत ठीक नाही आहे तरी माझं बोलणं झालं त्यांच्याशी, ते एक दोन तासांनी औषध घेऊनच जाणार आहेत ऑफिसला आणि ते आजच त्याचा दुपारून आढावा घेणार आहेत, तर दुपारपर्यंत त्यातलं आपल्याला चित्र स्पष्ट होईल. माझं स्वतः पुणा म्युनिसिपल कमिशनरशी बोलणं झालं या संदर्भात.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही. कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला होता शिंदेच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी शिवसेनेतल्या. त्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल अमित शहा यांना भेटलेले आहेत आणि असं आलेलं आहे की प्रदेशाध्यक्ष आणि इतर काही वरिष्ठांची त्यांनी तक्रार केलेली आहे.
एकतर तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, कोणी कुठल्या पक्षातून काय घ्यायचं कदाचित त्यांना मान्य असेल अमान्य असेल, मला याची माहिती नाही, कारण का साधारणपणे त्या सगळ्याच पक्षांकडून एकामेकाचे लोक ते घेत आहेत असं तुमच्याच चॅनलवर दिसतं. कदाचित ते त्यांचं अग्रीमेंटही असेल, आम्हाला नाही माहिती की एकामेकाकडून घेतलं तर चालतं नाही चालतं, पण साधारणपणे माझी एकच एक नागरिक म्हणून विनंती आहे, मी हे काही विरोधक म्हणून म्हणत नाहीये किंवा मी विरोधी पक्षामध्ये काम करते म्हणून म्हणत नाहीये, पण माझी एक नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या मंत्र्यांना विनंती आहे की कॅबिनेट आणि तुमचं वैयक्तिक राजकारण हे आपण वेगळं ठेवलं पाहिजे. तुमची नाराजी ही असू शकते ना, पण ते निर्णय प्रक्रियेमध्ये ती येता कामा नये. कॅबिनेट हे माननीय मुख्यमंत्री कॅबिनेट लीड करतात, तुम्ही कॅबिनेटच्या आधी किंवा नंतर तुमची जी काही गाराणी आहेत किंवा तुमच्या काही अडचणी, तुमच्या वैयक्तिक अडचणी आहेत त्या त्या तुमच्या संघटनेच्या अडचणी आहेत, त्याच्यात गरीब कष्ट करणाऱ्या ज्या मराठी माणसांनी, महाराष्ट्रातल्या माणसांनी तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट दिलं, दोनशे वीस आमदार आहेत त्यांचे, तर एवढं मोठं मॅन्डेट असताना रुसवे फुगवे कसले हो? तुम्ही सेवेसाठी आलाय ना. मोदीजी म्हणतात ना की मी प्रधान सेवक आहे, मग हे खालपर्यंत पोचत नाही का मोदीजी जे शिकवतात दिल्लीमध्ये ते? हे आश्चर्य मला वाटतंय की मोदीजींना तुम्ही नेता मानता ना, मग.